नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील जाऊबाई गावात हा शो प्रचंड लोकप्रिय आहे. मित्रांनो, या शोमध्ये झळकलेली एक मराठी अभिनेत्री सध्या एका गंभीर आजाराचा सामना करत आहे. या अभिनेत्रीला उपचारासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. मित्रांनो, जाऊबाई गावात या शोमध्ये झळकलेली मराठी स्पर्धक मोनिशा आजगावकर हिच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या असून ती डायलिसिसवर आहे आणि तिला यावरील उपचारासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. जाऊबाई गावात या शोची विजेती स्पर्धक रमशा फारुखी हिने देखील मोनिशासाठी पोस्ट शेअर करत आर्थिक मदत मागितली आहे. मोनिशाने पोस्ट शेअर करत तिच्या बँक डिटेल्स आणि स्कॅनर शेअर केला आहे. यावर तिला 16 लाखांची मदत हवी असल्याचं दिसत आहे. मोनिशाने जाऊबाई गावात या शो नंतर काही जाहिराती आणि सय्यारा चित्रपटातही भूमिका साकारल्या. तर मोनिशा ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.